जय जगन्नाथ.
जय जगन्नाथ.
आज आम्ही श्री भरत गावित सरांकडे आलेलो आहोत नवापूर येथे आणि जिथं जिथं पण आम्ही गेलो तिथं भरत गावित साहेबांचाच आम्हाला अ, नामोल्लेख होता होत राहिला. तर पाच तारखेला, पाच जुलै रोजी जगन्नाथ भगवानाची रथयात्रा आहे, त्याबद्दल श्री भरत गावितजी आपल्याला आवाहन करीत आहे.
जय श्रीकृष्ण. सगळ्यांना एक आनंदाची गोष्ट, आपल्या नवापूर वासियांना भूतो ना भविष्य कधी आपण स्वप्नातही विचार केला नव्हता असा एक सुंदर अ, योग आपल्या नवापूर वासियांसाठी जुळून आलेला आहे. स्वतः अ, जगन्नाथ भगवानाचा रथ हे आपण टी व्हीवर बघितला की हजारो, लाखो, करोडो लोक त्या ठिकाणी जातात आणि तो रथ ओढण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतात. आणि आपण नवापूर वासीय बरेचसे जे ज्येष्ठ आहेत, श्रेष्ठ आहेत किंवा त्यांना तिथपर्यंत जाता येत नाही, माझ्या माता भगिनींना, वडीलधाऱ्या मंडळींना, तर त्यांच्यासाठी एक मोठा अ, भगवंताने आपल्याला हा योग जुळवून आणलेला आहे की पाच जुलैला आपल्या नवापूरमधनं जे मोठं अ, गांधी पुतळ्याचे इथं हनुमान दादाचं मंदिर आहे, त्या हनुमान दादाच्या मंदिराच्या इथनं दुपारून ही रथयात्रेचा अ, शोभायात्रा ती निघणार आहे. ती रथयात्रा लाईट बाजार, अ, सरदार चौक, राम मंदिर आणि अशी होत होत ती आंबेडकर चौकापासून ती अ, टाऊन हॉलच्या या ठिकाणी तिचं अ, सांगता होणार आहे आणि त्या ठिकाणी महाप्रसादाचा सुद्धा लाभ ठेवलेला आहे. तर माझी सर्व नवापूरवासियांना, जे धार्मिक क्षेत्रामध्ये अ, भगवंताला मानतात त्यांना सगळ्यांना माझे माता भगिनी, माझे वडीलधारी मंडळी, माझे युवक बंधू भगिनी आणि बालगोपाळांना सगळ्यांना माझी हात जोडून नम्र विनंती की असा अभूतपूर्व सोहळा हा नवापूरमध्ये पहिल्यांदा होत आहे. ऐतिहासिक हे काम होत आहे आणि त्या इतिहासाचा साक्षीदार तुम्ही आपण सगळे होणार आहोत. म्हणून माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. मी तर माझ्या परिवारासोबत त्या ठिकाणी रथ ओढण्याच्या कार्यक्रमाला तर जाणारच आहे, पण आपण सुद्धा त्या रथ ओढण्याच्या कार्यक्रमाला अवश्य या ही हात जोडून सगळ्या भाविकांना मी नम्र विनंती करतो आणि आपण नक्कीच येणार आणि त्या ठिकाणी शेवटपर्यंत त्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी होणार आणि जिथं सांगता होणार आहे, जिथं रथ आपण पोचवणार आहे, तिथं आपल्याला प्रवचन सुद्धा आदरणीय अ, महाराज आपल्याला त्या ठिकाणी देणार आहेत आणि त्या ठिकाणी भोजनाचा सुद्धा, महाप्रसादाचा सुद्धा लाभ आपल्याला घ्यायचा आहे. तर अशा वेळी आपण नक्कीच सगळ्यांनी यावं आणि ही रथयात्रा म्हणजे तुमच्या आमच्या जीवनाचा कायापालट याच्यातनं होणार आहे. म्हणून भगवंताला कितीही नमन केलं तरी कमीच पडेल. भगवंताने आपला साक्षात आपल्या नवापूरमधनं हे वाहन घेऊन जायचा जो प्रयत्न भगवंताने करून दाखवला, त्याबद्दल शतशत श्रीकृष्ण भगवानला नमन करतो आणि आपण या यात्रेमध्ये सर्व भाविकांनी सामील व्हा ही हात जोडून विनंती करतो, थांबतो. जय श्रीकृष्ण, जय जय जगन्नाथ, जय जगन्नाथ भगवान की जय.
जय जगन्नाथ. जय.